नमस्कार, DIG news मध्ये आपला स्वागत आहे. चंद्रपूर जिल्ह्यातली मोठी बातमी. चंद्रपूरमध्ये 23 जूनला बसपचा भव्य कार्यकर्ता मेळावा. पत्रकार परिषदेत जिल्हाध्यक्ष रत्नाकर साठे यांनी दिली मोठी माहिती. आता बातमी विस्तारपूर्वक. चंद्रपूर बहुजन समाज पार्टीच्या वतीने जून 23 रोजी राजीव गांधी सभागृह, जयंत टॉकीज जवळ, चंद्रपूर येथे जिल्हास्तरीय भव्य कार्यकर्ता मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त हा विशेष मेळावा होणार आहे आणि बहुजन समाजाला शासनकर्ती जमात बनविणे हा मुख्य उद्देश असल्याचं जिल्हाध्यक्ष रत्नाकर साठे यांनी पत्रकार परिषदेत ठामपणे सांगितलं. कार्यक्रमाचे अध्यक्ष राजाराम साहेब असून मार्गदर्शक म्हणून ॲड. सुनील डोंगरे यांची उपस्थिती राहणार आहे. या पत्रकार परिषदेला जिल्हाध्यक्ष रत्नाकर साठे यांच्यासह लाडेसर, संतोष साखरकर, संजय मेश्राम आणि जिल्हा महिला आघाडीच्या अध्यक्षा अलका शिंदे देखील उपस्थित होत्या.
आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीचा प्रभावावर दिनांक 23 जूनला बहुजन समाज पार्टीच्या वतीनं जिल्हास्तरीय मेळाव्याचं जे आयोजन करण्यात आलं आहे, एक स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका समोर होऊ घातलेल्या आहेत. हा उद्देश समोर ठेवून आणि मागील बरेच दिवसापासून पक्षाच्या पदाधिकाऱ्याचं आणि विधानसभा लेवल, बूथ लेवलपासून जे कॅडर बेसचं जे काम चालू आहे कॅडर कॅम्पच्या माध्यमातून.
हां, ओके, स्टार्ट.
चंद्रपूर जिल्हा बहुजन समाज पार्टी चंद्रपूर जिल्ह्याच्या वतीनं सर्व बहुजन समाज पार्टीच्या पदाधिकारी आणि हितचिंतकांना आवाहन करण्यात येत आहे की 23 जूनला होणाऱ्या कार्यकर्ता मेळाव्याला आपण जास्तीत जास्त संख्येनं उपस्थित राहून सदर मेळाव्याचं यशस्वी करून दाखवावे आणि बहुजन समाज पार्टी हे तिसऱ्या नंबरची राष्ट्रीय पार्टी आहे अशी ताकद चंद्रपूर जिल्ह्यात दाखवून होणाऱ्या स्थानिक स्वराज संस्थेच्या निवडणुकीत जास्तीत जास्त यश कसं संपन्न करता येईल हा प्रयत्न ठेवून हा मेळावा यशस्वी करून दाखवावा, असेच मी जिल्हाध्यक्ष या नात्यानं सर्व बहुजन समाजाला आवाहन करत आहे.
Ganesh Adlur, DIG news desk, Chandrapur.